तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. PM किसान चे पैसे जर तुमच्या खात्यावरती जमा होत नसतील तर यासाठी काय करायचं व याची तक्रार कशा प्रकारे नोंदवायची या विषयाची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर चला मग आता आपण सुरू करूयात. तर त्यासाठी तुम्हाला pmkisan.in gov.in.in या वेबसाईटवर यायचं आहे. ही वेबसाईट तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे सर्च करून तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्याच्यानंतर अशा प्रकारचा सरफेस तुम्हाला जो आहे तो पाहायला मिळेल. या सरफेसवर आल्याच्यानंतर तुम्हाला शेतकरी कॉर्नर म्हणजे तेथे दिलेले असेल फार्मर कॉर्नर याच्यावरती यायचं आहे. आपण येथे याची भाषा जी आहे ट्रान्सलेट केलेली आहे कळण्यासाठी आणि येथे खूप सारे ऑप्शन्स आहेत याविषयीची सोल्युशन देण्यासाठी. तर सुरुवातीला जर तुम्हाला तुमचे पैसे मिळत नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे की तुमची लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे चेक करायचं आहे. तर सुरुवातीला आता आपण पाहूया की लाभार्थी यादी कशा प्रकारे चेक करायची या वेबसाईटहून. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की या फार्मर कॉर्नरवरती आल्याच्यानंतर खाली खाली स्क्रॉल केल्याच्यानंतर तुम्हाला येथे लाभार्थी यादी अशा एक प्रकारचा पॅराग्राफ दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. या लाभार्थी यादी या बॉक्सवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला येथे दाखवलं जाईल लाभार्थी यादी 1/3/2025 अशा प्रकारची दिनांक तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही चेक करताय त्या दिवशी दाखवली जाईल. तर येथे तुम्हाला सिम्पली ज्या दिलेल्या डिटेल्स आहेत त्या भरायच्या आहेत की ज्याच्यामध्ये राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि गाव या सर्व विषयांची माहिती तुम्हाला भरायची आहे. तर आता आपण इथे माहिती भरून टाकूयात. तर आता आपण एक उदाहरणार्थ म्हणजे तुम्हाला लाभार्थी यादी कशा प्रकारे चेक करायची हे दाखवण्यासाठी एक आपण उदाहरणार्थ जिल्हा, राज्य किंवा उपगाव हे सर्व निवडत आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता, आता आपण राज्य निवडूया महाराष्ट्र, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट एखादा निवडून टाकूया, त्याच्यानंतर उपजिल्हा जो काही असेल तो आपण येथे निवडून टाकूया, त्याच्यानंतर एक ब्लॉक तुम्हाला इथे दाखवला जाईल, तुमचा जो काही असेल तो तुम्ही निवडा. आपण येथे एक तुम्हाला दाखवण्यासाठी जो आहे तो एक निवडत आहोत. तर अशा प्रकारे आपण निवडलं. आता निवडल्याच्या नंतर पूर्ण तुम्ही पाहू शकता डिटेल्स आता आपण येथे भरलेले आहेत. भरल्याच्या नंतर अहवाल मिळवा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुम्ही भरलेल्या माहितीनुसार तुम्हाला शेतकऱ्याचे नाव आणि सर्व डिटेल्स जे आहेत ते इथे पाहायला मिळतात की आणि याच्यामधूनच तुम्ही चेक करायचे आहे की तुमचं या लाभार्थी यादीमध्ये नाव आहे की नाही. आता हे नाव चेक केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता हे नाव चेक केलं तुम्ही, याच्यामध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला देखील याचा लाभ मिळेल आणि जर याच्यामध्ये नाव नसेल तर तुमची काय ज्या त्रुटी आहेत त्या झालेल्या असतील. एकतर तुम्ही तुमचं आधार डिटेल जे आहेत ते चेक करा, त्याच्यानंतर बँक डिटेल जे आहेत त्या चेक करा. जर याच्यामध्ये जर काही दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती करून घ्या आणि जर हे सर्व केल्याच्या नंतर देखील तुमचे पैसे जमा होत नसतील तर तुम्ही या PM किसान याच्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्हाला एक कॉल करायचा आहे आणि तुमची जी काही अडचण असेल ती त्यांना सांगायची आहे. तर आता आपण पाहूया की याचा हेल्पलाईन नंबर कशा प्रकारे असू शकतो आणि हा हेल्पलाईन नंबर आपण pmkisan.gov.in यांचा जो अधिकृत आहे तोच पाहत आहोत. तुम्हाला तुमची तक्रार नोंदवण्यासाठी या PM किसान हेल्पलाईन नंबरवरती कॉल करायचा आहे आणि तो नंबर असणार आहे 155261. आणि त्याच्यानंतर याच्यावर कॉल केल्याच्यानंतर हा जर लागला नाही तर याच्या समोरचा जो नंबर आहे तो तुम्ही पाहू शकता 011/24 300 606 या नंबरवर देखील तुम्ही संपर्क करून तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही सांगू शकता. ही साईट तुम्हाला 9:30 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंतच तुम्हाला उपलब्ध असेल. तर तुमचे जर पैसे आतापर्यंत PM किसानचे खात्यात जमा जर झाले नसतील तर अशा प्रकारची माहिती मिळून तुम्ही अशा प्रकारे जी तक्रार जी आहे ती नोंदवू शकता किंवा तुमची जी लाभार्थी यादी आहे ती चेक करू शकता. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक